नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अत्यंत मोठी अपडेट आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आदिती तटकरे काय बोललेले आहे, योजनेचे निकष बदलले का काय बातमी आहे, डिटेलमध्ये बघूयात. सध्या जर बघितलं तर जे आहे त्या म्हणाल्या की अपात्र ज्या महिला ठरलेल्या आहे त्यांना आधीपासूनच माहीत होतं की आपण ज्या योजनेसाठी पात्र नाही, तरीसुद्धा त्यांनी फॉर्म भरलेले होते. म्हणजे जे गव्हर्नमेंट अधिकारी आहे त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेले होते, ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेले होते आणि ज्यांचं उत्पन्न जास्त होतं तरीसुद्धा त्यांनी फॉर्म भरलेले होते. आता जर बघितलं तर ज्यांचं उत्पन्न मध्यम वर्गीय गटातील ज्या महिला आहे किंवा ज्या गरीब महिला आहे त्यांना हे पैसे मिळत राहणार आहे. मात्र जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे त्यांना आता या योजनेतून वगळलं जाणार आहे. त्याचप्रमाणे मात्र पुढील काही काळामध्ये जर बघितलं तर जे आहे लाभ कोणत्याही कारणाने या ठिकाणी बंद होणार नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की लाडक्या बहीण योजनेचे जे निकष आहे ते बदललेले नाही, त्याचप्रमाणे सर्वांना पैसे मिळत राहणार आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.